जत तालुक्यातील वळसंग शेडाळ परिसरात यावर्षी तुरीचे चांगले उत्पादन, दर वाढवून देण्याची शेतकऱ्यांनी केली मागणी. जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका असला तरी या तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी जिद्द आणि चिकाटीच्या जोरावरती आपली शेती समृद्ध केलेली आहे. यावर्षी वळसंग शेडाळ परिसरात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी तुरीचे पीक लावले होते. मात्र काही शेतकऱ्यांना पावसाअभावी जोरदार फटका बसला असला तरी काही शेतकऱ्याचा याचा निश्चितपणे फायदा झाला आहे. या तुरीला सध्या दर कमी झाला असून तुरीचा दर वाढवून द्यावा अशी मागणी या परिसरातील शेतकऱ्यांनी केलेली आहे. नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत वळसंग परिसरामध्ये. या ठिकाणी आपण बघतोय तुरीचं चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी पिकं अतिशय चांगल्या पद्धतीनं आलेले आहेत. आपण जर बघितलं तर गेल्या 4 ते 5 वर्षापूर्वी पासून या ठिकाणी पावसाचं प्रमाण कमी होतं. यावर्षी चांगला पाऊस झाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी तुरीची लागण केलेली आहे. तुरी ह्या अंतिम टप्प्यात या ठिकाणी आलेल्या आहेत. मात्र या तुरीला सुद्धा आपण जर बघितलं तर पावसाचं प्रमाण या ठिकाणी कमी झालेलं आहे, तरीसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण बघितलं तर तुरी या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यामुळे या तुरीचं सुद्धा चांगलं उत्पादन शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणखीन एका पावसाची गरज होती, मात्र तो पाऊस पडलेला नाही, तरीसुद्धा अगदी चिकाटीनं या तुरी या शेतातून आलेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना बऱ्यापैकी चार पैसे हाताला मिळणार आहेत. त्यामुळे एकंदरीत परिस्थिती या परिसरातील बघितलं तर या परिसरामध्ये म्हैसाळच्या पाण्याची अत्यंत गरज आहे. अनेक शेतकऱ्याकडे मोठ्या प्रमाणात जमिनी आहेत, मात्र पावसाअभावी ते शेतकरी पेरा करत नाहीत. त्यामुळं दरवर्षी लाखो रुपयाचं या शेतकऱ्याचं नुकसान होतं आहे. महागडे कृषी सेवा केंद्रातून जाऊन महागडे बियाणे घेऊन येतात, पेरणी करतात, महागडी त्यावरती फवारणी करतात. मात्र या ठिकाणी जर उत्पादन चांगलं नाही आलं तर शेतकऱ्याचं प्रचंड मोठं नुकसान दरवर्षी होत असते. तरीसुद्धा शेतकरी हा दरवर्षी जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वासाच्या जोरावरती आपली शेती करतोय. अगदी पेरणीच्या वेळेला पेरणी करतोय, मशागतीच्या वेळेला मशागत करतोय, औषधाच्या वेळेला औषध मारतोय. मात्र जे निसर्गाचं देणं आहे, वेळेवर पाऊस पडायला पाहिजे. अनेक वेळा वेळेवर पाऊस न पडत असल्यामुळं या ठिकाणी शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान होत आहे. मनोहर पवार, TV1 Marathi news, Valsang.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.